eknathshinde दरेगावात, भरत गोगावले यांच्या माध्यमांसमोर येत मंत्रिपदाचे संकेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता सत्ता स्थापनेचा पेच अजूनही कायम आहे. महायुतीच्या तीनही प्रमुख नेत्यांची काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीनंतर एकनाथ शिंदे मुंबईत आले. त्यांच्या भेटीसाठी आज शिवसेनेचे अनेक नेते मंडळी वर्षा निवासस्थानी दाखल झाले. त्यानंतर ते आज दुपारी दरेगावला गेले. शिंदे यांचा पुढचा दोन दिवसांचा मुक्काम हा दरेगावातच असणार असल्याची माहिती आहे. या सर्व घडामोडींदरम्यान आज शिवसेनेचे नेते भरत गोगावले माध्यमांसमोर आले. त्यांनी विविध मुद्द्यांवर प्रतिक्रिया दिली आणि यावेळी त्यांनी मंत्रिपदाबाबत प्रश्न विचारण्यात आले. त्यावर त्यांनी आपल्याला मंत्रिपद मिळेल असे संकेत दिले. यावेळेस मला मंत्रिपद भेटेल, सर्व गणितं जुळून आणली आहेत असं सूचक वक्तव्य भरत गोगावले यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सगळे बांधील आहोत.
घेतलाय निर्णय.
तो निर्णय काही का असेना आम्ही सगळे बांधील राहू.
पण डीसीएमच्या रेसमध्ये अ, सामंत देखील अशी देखील चर्चा सध्या तरी सुरू आहे.
आप
सामंत देखील त्या रेसमध्ये आहे.
असं नाही, असं नाही. हे बघा, ज्या वेळेला काय निर्णय करायचा असेल तेव्हा ते मुख्यमंत्री आणि आम्ही काही मंडळी बसून तो ठरवू आणि तो निर्णय घेऊ.
पण सर, अचानक बैठक रद्द
गृह खात
रायगडचे पालकमंत्री होणार का?
सर्व करून गावाला जाणं, त्यामुळे
हा
रायगडचे पालकमंत्री होणार का?
रायगडचे पालकमंत्री.
हा इच्छा आहे आमची तसं होण्याची आणि आता तसे संकेत पण आहेत, कारण या वेळेला चौथ्या वेळेला आम्ही निवडून आलेलो आहोत आणि मागची जी काय हे आहे उणीव ती यावेळेला भरून निघल अशी सगळ्या
जेव्हा
अनेक
जनतेला वाटतंय.
जेव्हा गृह खाता मिळणार,
वादग्रस्त जे मंत्री आहेत त्यांचा पत्ता कट होणार आहे आणि जे नवीन चेहरे आहेत त्यांना संधी दिली जाणार आहे.
अडचणीचे ठरतात का माध्यमांचे?
बघूया आता ते शेवटी साहेबांवरती काही गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांनी चांगलं काम केलं असेल त्यांना संधी मिळेल, ज्यांनी चांगलं काम नसेल केलं त्याला संधी नाही मिळणार, नव्याला दिली जाईल, त्यात काय चुकीचं आहे?
भरतशेठ
जेव्हा
पण मग ते
गोगा भरतशेठ गोगावलेंना माध्यमांचे सूत्र अडचणीचे ठरतात काय?
असं काय नाही आहे. सूत्र ही तुम्ही चालवता तुमच्या मनाप्रमाणे आणि आम्ही ते बघत असतो, परंतु जी सूत्र आहेत ती सगळी खरी ठरत नाही आहेत हे पण लक्षात ठेवा. काही त्यातले ठराविक खरी ठरतात आणि काही ठराविक चुकीचे ठरतात.
पण मग ते आता तुम्ही शिवलेले कोट उपयोगी येतील असं तुम्हाला वाटतंय आता त्याच?
अ,
ते बघूया ना, एक पाच दिवस थांब ना, आता कोटावरती येऊ नको, आता आता आपल्या मुद्द्यावरती ये.
सुष-
सर सर रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी गेल्या वेळी आपला खूप प्रयत्न होता.
सुषमा धारे मॅडम.
यावेळी कसा प्रयत्न असेल? अं, पालकमंत्रीपद प्लस कॅबिनेट मंत्रीपद देखील आपल्याला हवं होतं.
कारण खूप रस्सीखेच होतं.
तो कोर्ट जो तयार केला होता, आता काय वाटतं?
परत तुला सांगतोय, कोटावरती येऊ नको.
अ, भाजपनी भाजप.
को-, काय आलंय, जे मुद्दा आहे त्या मुद्द्याशी कोणाला असं वाटत नाही की आपल्याला मंत्री होऊ नये म्हणून, त्याप्रमाणे आमची इच्छा आहे. परंतु आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्र्यांवरती सोपवलेलं आहे, मुख्यमंत्री जो काही योग्य निर्णय घेतील त्याची आमची बांधिलकी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.